भागीरथी वैद्यीण इली गे, भागीरथी वैद्यीण. कोणच्या पोटात चढता तर याय हाडे पटकन. मोडोशी झाली तर औषध भागीरथीकडे. भागीरथी, मोडोशी, औषध. तिघांचो संगम, भागीरथीचो उगम आणि सगम. कोणाक होया मोडोशी कोणाक झाली? कोणचो मुगडो सुटलो? मुगडो सुटलो तर हो बघ. पहिले का मुगडो सुटलो तर ह्या बघ, ह्या धरवायचा फातरी, मोठो घालायचा पाणी आणि करायचा मानी. तिरायता खो, ह्या बघ तिरायता. कोणच्या पोटात चढता? पोटात कोणच्या चढता? औषध, भागीरथी वैद्यनीचं औषध. कोणी खडेसून जाऊन हाडले तर तुमका ह्या मानाचा नाही. एका सुद्धा एक अट असा, रातचा जावचा लागता. मी एक असता रातचं औषध हाडूक गेलो, पाठसून चोर कसे माझे गेले आणि लपान राहून बघतो, खंय मुळा खंत येता. इतकेच ना, मी या पाठकडे माका समजला माझ्या पाठसून चोर कसे येतात ते. बघले तर ह्यांची माका सावली दिसली, गेले आणि अळवाची मुंडी खोतले, ती घेऊन गेले आणि दुसऱ्याक दिली आणि ताका वकान मेला म्हणजे लोकांचा पोर. आणि हे हेंका वाटला काय माझ्या इतक्या हुशार कोण नाही, पण भागीरथी वैद्यीण कसली आहे हेंका माहिती नाही. आणि औषध निसता ह्या तिरायता म्हणतात ह्याका, ह्या निसता दिला झाला ना. आता ह्यो काढूक जात तिरायता आणि सांगा धाबव भागीरथीकडे ह्या तसलाच औषध देते, ता जमाचा ना. प्रत्येकाच्या गुण असता, हाती तो गुण लागा होयो. नाही तर कोणच्या कोणच्या हातीक असता भुरटान. ती भुरटान पोटात गेली का महिनाभर जागो हलून ना धरल्या. त्याका भागीरथी वैद्यीनच होई तरच सगळा जातला. म्हणून अजून त्याचा 17 वर्ष घो मेल्यापासून ह्यो व्यवसाय करतो, अजून त्याका कोणची नाट माका ना. सगळं हो पाहिलो हे का माहिती आस? पोटात दुखतं रे. सुपीन जरी धरून दिले, फातरीन जरी फाटले आणि धावत राहतलाय तो. भागीरथीचं औषध. औषध हात मारी दाखव दे औषधा. हे बघ, ह्या गावचे मांत्रिक वैद्य, या गावचे मांत्रिक वैद्य आबा वैद्य यांचे नातू मीनानाथ वारंग यांनी कलाकारांचं गौरव करून पारितोषिक दिले. कैलासवासी आबा वैद्यांच्या आत्म्याला चिरशांती लाभो अशी समस्त देवतेचरणी प्रार्थना करते. आणि संयुक्त दशावतार नाट्यमंडळ सहकलाकार गणपती गणरायाला वंदन करून तमाम नाट्यरसिकांच्या वतीनं आनंदाने स्वीकार करते. अशी या भागीरथी वैद्यीची कथा. सगळे औषध गावता, कोणच्या पायामुडी झाला तर ही भागीरथी वैद्यीण औषध देता. पण काय झालं, फायदो रे औषधाला? पण काय झाला माहिती या? माझो घोव, माझी सासू, माझो सासरो सगळी औषधा दे, पण माझ्या सासऱ्या घोव तसं लोकांपासून गुण येईना.
लोकांचा माहिती आहे, धंदो बरा चलाक लागलो हो, उकलून घातल्याने. माझी सासू माका मॅसेज केल्यान, सासयेके गुण येईना. आणि हाली मी ह्यो आता धंदो वैद्याचो करते ना, लाशीत त्याका कसलाय मूळ झजरून दिलं तरी सगळं गुण गावता. म्हणून माका आता ह्यो सगळं पैसोच पैसो गावलेलो हा. आणि औषधाच्या जीवार ह्यावं केला गेलंय तर बघा, बघा केला गेलो. नरडो वाको दिलो आणखी या घडे नको. आता सगळ्यांना कोणाक औषध होया तर माझ्याकडे या. भागीरथी वैतीण कोण असा घे औषध होया कोणाक मोडशी तळावली तर या घे. कुबडो सुटलो, मोडशी, ताप, सर्दी, खोकलो, खाऊन झालो मोकलो. सगळ्यांका औषध गावताला माझ्याकडे. या, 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 भागीरथी, भागीरथी, भागीरथी. कोणाक कशी येणार ना? वारंवार गेले या मग. पाचीच चढता ते काय? हो बघ, ह्याचं पालक, ह्याचा मूळ ह्या बघ. ही मुंडली खडय गावना ना, खडपात गावता. ही मुंडली खडपात गावता. ह्याका म्हणतात मुंडली, सुंडली आणि गुंडली. त्याचा मूळ धरून फातरीत घालायचा, बुजून इतकंसो सोडो घालायचो, सोडो. मीठ घालचा तर मरतला, माका सांगा नको. सोडो फातरीत घातला, गुण गावतलो. दुसरी मुंडली गो, ही मुंडली मातीयेत गावता, इसकून काढूची लागता ही गो. याका म्हणतात मिसरुटा, ढवळी मिसरुटा. ही मिसरुटा असत, ही मिसरुटा खलवायची पेजेत आणि गिळायची, नरडे अडकली माका माहिती ना. पण काय करतले समजलं ना, माझ्या घोवाच्या कारकिर्दीत माझा काय झाला, वनियच लागली. आता तुमका सांगा जाऊ ना सांगते, पुढच्या गावात जाऊचा हा. पुढच्या गावात जाऊचा, तुमका गजाल सांगते माझी बाई. आता माझे हे दिवस सुधारले होणार, नाही तर ही वैदिनीच्या जीव घरात काहीच नाही होता गे. आता सांगा तो ना सांगते, वहिनी सांगशील का नाही गो? आणि काय झालं सांगा, माझ्या घोवाक गुण येईना, माझ्या लोकांच्या औषधा दे, सासू दे, कोणाकच गुण येईना. लोकांनी करून ठेवली देवपणा मगे, देवपणा करून ठेवले आणि मी जेव्हा लगीन न्हावून इलो, 4-5 वर्षा तरी ह्यांचो काय हो वैद्याचो धंदोच चलना. मगे बाई हुतला करतले काय, पोट भरा व्हाया, लोकांची मागे चारे वाटेन गिले, ह्यांचीच औषधा चलतो, आमच्या औषधांका गुण ना. हाती गुण होतो, औषधा गुण गावतो, होय मारे भाऊ, बरोबर मारे. आणि मगेन बाई करतले का, देवाकडे चौकशी केली आणि होता नाता सगळा करून टाकलं. आणि मगेन माझ्या औषधा गुण गावाक लागलो, गुण गावाक लागलो. आणि मगेन बाई करतले का, गुण गावाक लागलो. आणि माझा औषध माझ्या घोवाक चलना, माझे 8 दिवस जागो धरले आणि माका ठेवल्या खालती आपण गेलो वरती. आणि मगेन बाई करतले काय, हुतला बापाशी ह्याच्या लगीन न्हावून दिला मगे मोठो वैद्य होणार. पण शाप फसले मगे माझ्या बापाशीच्या घरात तेव्हा काय कमी नाही होता. सगळे आम्ही बापाशीची पोरा सुखात, बापाशीची आम्ही स पोरा. आवस आमची नानपणी ढोकारली मगे आणि आम्ही स जणा. त्याच्यात मी सगळ्यात थोर मगे. माझं नाव मायेचा शसला, इटला, पिटला, निटला, शिटला. आणि साया होता तर न्हान मगे, ता 6 महिन्याचा. तकडे हवरेत हवरेत खेळाक सोडल्या का दोन्ही खनपट फुगत मेला मगे. आणि मिया सगळ्यात थोर मगे वाऱ्यासारख्या मगे वाढाक लागलो. आणि मगे बाई वाऱ्यासारख्या वाढाक लागले आणि बापाशी म्हणा कडे मुळा खणात गेले औषधाचे काय लोकांच्या गजाली मगे वाटेत गावले का. हो तो सांगता माझ्या भावाशी कर, हती सांगता माझ्या झेलांना लगीन ना कर, मग लगीन घातलो. माझ्या मनात मगे धडकी भरली. आणि बाई माझ्या मनात एकच विचार मगे, मी या लगीन केले आवाज नसलेली पोरं आणि पाटकडे चार म्हैशी असतात, लोक माझ्या तोंडात ठोकतले नाही गे. वहिनी हसता गं. आणि मग बाये सांगा तुमका, लोक काय म्हणतले, आपण लगीन झाला आणि उडाला म्हणतले नाही की म्हातारे वळतो वळतो गाडी मार माका तो. आणि मग बाये करू काय माका मगे समजना. चारे वाटेन लोकांचो दुसुमान मगे माझ्या. आणि मग बाये सांगा लोकांका मी नाही म्हणतुची लोक मगे बापाशीच मगे माझ्या वाटे गडयल्यानी. वाटे गडयल्यानी सांगाक लागलो, चेडवाचा लगीन कर, बरा असा म्हणा लागलो. मुळा खणाक बरा, औषधा धरून देऊ बरा, स्वर्गती उन्हात येतच म्हणता नाही होणार नको. माझ्या मनात विचार, आता म्हैशी चार चार जण न्हान असत, आता वाऱ्यात मध्ये पडतले असो माझ्या मनात विचार. आणि माका वापूस घराकडे इलो, मी म्हैशींका जेवण मगे करी होतो. गो तीन सणा औषधा खणा निलो आणि सांग हात घातल्यान माका चेडवा बघून. मी या बाये म्हणते कधी हो औषधांका गप जाऊचा असता मगे बोलायच्या आधी होतो सातशो घालता. माका सांगाक लागलो, चेडवा तुझा लगीन करतो नाही होणार. असं सांगलं ना आणि बाये सांगा, माझी बसली बाये पातो धारो. माझं लागलो मगे जीव वरते खालते जाव. आता माझा उठलं लगीन करता काय गे बाये करतलो. माझ्या मनात मगे विचार येत सारखो. म्हैशी माझ्या बघून रडाक लागले मगे चौघा जणांनी कॉपी आणि मारून आवड नसली पोरं मगे वहिनी आणि वय काय नाही गे. वहिनी हसता बाबांना. आणि मग बाये सांगाव का तुमका, आता म्हटलं बापाशी नाही उठले तर म्हटलं माझा झाला उठला. आणि तेव्हाची मगे जुनी लोक आम्ही बापाशी शब्द बाहेर नाही मगे, तुका माहित होतं वहिनी होय मगे. आणि माका सांगा लागलो, लग्न होय हुतले काय नाही तसा आणि बाये सांगा. माका बाये माझी पावलंच मगे उकलं न आणि बाये माका भरली काठी. आणि बाये सांगा तुमका करू तर माका समजना, माझो जीव जागलो वरती खालते जाव. आणि बाये हुतला करू का बापाजीच्या शब्दावर गेले तो लोक हसतली नाही गे. आणि ए बसतले खाल्याची. आणि मग बाये सांगा मी हुतलं होय हुतलंय मगे एकदा. होय हुतले आणि सांगा तुमका बाये, माका उन्हाक लागलो उद्या तुका बघूक येतले उन्हा अगे बाये, आता उद्या बघूक येतले म्हणजे करतले काय, माझो मगे जीव झालो लागलो घुमलो. औषध दिलं तुका घाणी याला बघ. आणि मगेन बाई रातभर माका लोकली नाही मगे. आता उद्या बघू किती म्हणजे सगळं जाऊ नको गे व्यवस्थित. आता जुना घर लोक काय म्हणतली, घर सुद्धा जळजळीत करून ना म्हणतली नाही गे. वहिनी असं वांगते गो. आणि मगेन बाई सांगा तसा उठले बाई, सोबन शान काढले फळ्यात, पेंट शान काढले, सोबन झळझळीत केलं, तेव्हा काय नाही मगे रांगोळी बिंगोळी. चुन्याची बुटा ओढली आणि जुना घर असला तरी झळझळीत दिसवाय नाही गे वहिनी, बरोबर मगे? वहिनी होय तरी होऊन मगे. आणि मगेन बाई सोबन तेल वारो केलं आणि सोबन केले मगे झळझळीत. आणि सकाळी पाहुणे इले बघूक मगे. पाहुणे बघू गेले आणि आता मी माका मगे माझं जीवच लागला, नवरो कसलो गावचा होता ताना कोण सासरवाडी भूत भूत हो बरो गाव नाही गे. आणि मगेन बाई सोबत साडी बिडी नेसलो, साडी बिडी नेसले आणि शेजारी सांगा दिले पाहुणे इले म्हणून. ते गेले मगे बघू खिडकीसून कितके जण येतात ते बघू, आता चाय पाण्याची सोय तर करू बाई. आणि बाई बघू गेले तर 10-12 जण चलत येतात मगे. आता ह्याच्यात तो नवरो किसलो तो माका समजना मगे. आता हुतला नवरो किसलो तो वळखतलय कसो? माका मगे काय समजना, माझं मस्तकच मगे चलना. आणि बघले तर 10-12 जण चलत येतात मगे. ह्याच्यात तो नवरो किसलो बघले तर चार जणांच्या पाठकडे बोरो होतो मगे, चिबडाचा डिरक्या कसा. आणि बोरो मगे फेटो बिटो बांधान इलो, धोतार ढवळा बिवळा नेसान आणि येता मगे चलत बांगर पाडो कसो. बघले तर हुतला बोरो असा धुनीचो बैल कसो ना घरात गेलो. घरात गेले आणि आता मी जेव्हा बरा दिसा व्हायला तेव्हा मी बरा मगे तुड्या आता हडकले हो ना. आणि हुतला मी सावळा मगे तेव्हा आपला होता तोळ मी मोबाईल नाही बरा दिसत तो मगे. वहिनी होता ना मागते गो. आणि मग बाई गेले तर डब्यात कायच नाही मगे, तिथं डब्याचा तोंड रंगो काय होता कायच नाही मगे. बघले डब्यात नाचण्याचा पीठ होता, तोंडात थापलो. आणि बरं रंगले चांदना कसा आणि वयसार माये हडसून हडसून दोन आणि सात घातल्यान, सात घातल्यान बापाशी पाहुणे इले आणि खिडकीत गेले मगे. पाहुणे बघले तर नवऱ्यान आमच्या धोतर नेसलो मगे. ते फळ्याची प्याळ वनाळल्या आणि मी वाकन बघले मगे तेव्हा ह्याच्या धोत्रासून आमचो पुढचो आकडो मगे दिसाक लागलो. मी बाई होतले असा काय आता मराठी होता नवीन धोत्राची घडी मांडल्या असतली, मोरो तरी होतला धवळा नेताना तर पिवळा नेताना. आणि इलो आणि खुर्चीवर बसलो मगे. खुर्चीवर बसलो आणि याक सांगाक लागले, आम्ही येदे वयत आमचा इतक्या मोठा आमच्याकडे औषध होऱ्यानी भरली होत. बापू त्याका भुललो मगे आणि होय हुतले. होय हुतल्यान आणि ह्याच्यावर लगीन झाले आणि मी शाप गांजावलो. शाप गांजावले मगे मी ह्याच्यावर 15 वर्ष ह्याच्यावर होतला संसार करतो करू, 5 वर्ष रवलो आणि गेलो मगे गटात करू. आणि आता मी एकटा म्हणजे या सगळा वैद्याचा सांभाळतो. आता आज रात्री खडे खणाक जावता माका कळणार नाही. खडेची मुळाक आवतली आणि खडे कोणाक औषध कोणाक कोण माका रात्री सांगा गेला, माझा मुगडो सुटलो ना, रातभर निघत नाही ना. सवनाक लागला, पड्डे घाण झाले. आता मुगडो सोडू आता माका अळवाचा येऱ्याचा पाय बघूचा लागला तर धरवचा लागला. आणखी काय औषध राव नाही का? जाते पुढच्या गावात बघते का औषधाचा. औषध घ्या, घ्या, औषध.